अजितदादांचे सर्व उमेदवार पडणार, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. देशात आता लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. पहिल्या टप्प्यातील निवडणुकांसाठी सतरा एप्रिल रोजी प्रचार संपणार आहे. मात्र यापूर्वी सी वोटर या संस्थेने निवडणुकांबाबत ओपिनियन पोल समोर आला आहे. या सर्वेच्या निष्कर्षानुसार अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला या लोकसभा निवडणुकीत एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज या सर्वेने व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत चाळीस आमदार गेले. निवडणूक आयोगानेही पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवारांना बहाल केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक आहे. मात्र या निवडणुकीत अजित पवारांना जोरदार धक्का बसण्याची चिन्हे दिसत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मात्र पक्षाच्या फुटीनंतरही चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडे अजित पवार आणि शरद पवार यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची बनलेली आहे. येत्या चार जून रोजी याचे सर्व स्पष्टीकरण होईल. मात्र त्याआधी सी वोटर या संस्थेने केलेल्या सर्वेमधून मात्र अजित पवारांना धक्का बसताना दिसत आहे. अजित पवार यांच्या खात्यात भोपळा येण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या वाटेला महायुतीत आतापर्यंत चार जागा आल्या आहेत, तर नाशिकच्या जागेवर शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू आहे. नाशिकच्या जागेचा पेच अद्याप सुटलेला नाही. मात्र या जागेवरही अजित पवार गट पिछाडीवर जाईल असे चित्र आहे.